नमस्कार सर्वांना, माझा मराठी छाप या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर बघा, लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने दोन महिन्याची मुदत दिलेली आहे. दोन महिन्यामध्ये ई के वाय सी पूर्ण करायची आहे. बघा, एवढ्या सगळ्या लाडक्या बहिणी त्यांची ई के वाय सी करणे म्हणजे खूप अवघड जात आहे. दिवसा या साईटवर खूपच सर्व्हर डाऊन असतो, त्यामुळे ही वेबसाईट चालत नाही, त्यामुळे के वाय सी करण्यामध्ये खूप अडथळा येत आहे. तर के वाय सी जर तुम्हाला करायची असेल तर ती रात्री करावी. रात्री सर्व्हर डाऊन नसते, सर्व्हर चांगलं व्यवस्थित चालतं. त्याच्यामुळे तुम्ही जर के वाय सी करायची असेल तर तुम्हाला रात्री करायची. तर बघा, मी या ठिकाणी मी रात्री के वाय सी केलेली आहे. ते तुम्हाला मी के वाय सी कशी केली आहे, कशा पद्धतीने केली आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे की ई के वाय सी कशी करायची आणि ई ई के वाय सी करत असताना जी काही लिंक आहे लाडकी बहीण योजनेची ती सध्या ओपन होत नाही. तर बघा, या ठिकाणी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये या वेबसाईटची लिंक देत आहे, ती तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही ती लिंक ओपन होईल. ती लिंक रात्री तुम्ही ओपन करायची आहे आणि तुम्हाला ई के वाय सी होऊन जाईल. तर बघा, मी ई के वाय सी कशी केली आहे त्याचा सविस्तर व्हिडिओ मी ठिकाणी स्क्रीन रेकॉर्डिंग केली आहे, मी तुम्हाला ते दाखवत आहे. बघा, तुम्ही पाहून घ्या. आणि ई के वाय सी तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलवरती ई के वाय सी करू शकता. बाहेर बघा, ई के ई के वाय सी करण्यासाठी खूप पैसे मागत आहेत, दोनशे तीनशे कोण कोण पाचशे रुपये मागत आहेत आणि एवढे पैसे देण्याची काही गरज नाही. तुम्ही घर बसल्या आपल्या तुमच्या मोबाईलवरती ई के वाय सी करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम आपल्याला आपला क्रोम ब्राउझर किंवा गुगल ओपन करायचा आहे आणि गुगल ओपन केल्यानंतर लाडकी बहीण या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटचे लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे मी. तर बघा, अशी लिंक येते आणि या ठिकाणी तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे. लाभार्थी आधार क्रमांक टाकून मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला एंटर करायचा आहे. ओ टी पी आलेला आहे. बघा, मी या ठिकाणी ओ टी पी टाकून घेत आहे. सत्तावीस अठरा सतरा, सत्तावीस अठरा सतरा हा ओ टी पी आलेला आहे. त्यानंतर बघा, ओ टी पी टाकल्यानंतर वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आपल्याला. ज्यांच्या आधार कार्डावर वडिलांचं नाव आहे त्यांनी वडिलांचं आधार क्रमांक टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आणि मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा दुसरा ओ टी पी येईल. दुसरा ओ टी पी आल्यानंतर पुन्हा तो ओ टी पी एंटर करायचा आहे. नव्वद त्रेसष्ट एकोणचाळीस हा ओ टी पी आलेला आहे. बघा आम्ही ओ टी पी एंटर करत आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला बघा पुढे असा फॉर्म तुम्हाला ओपन होईल. सबमिटवरती क्लिक करा. सबमिटवरती क्लिक केलेलं आहे. बघा मुख्यमंत्री ladki bahin yojana, वडिलांचे नाव ऑटोमॅटिक इथं आलेलं आहे. बघा माझ्या आई आईची के वाय सी मी केलेली आहे, मोहन भगवान चव्हाण. बघा या ठिकाणी पहिला कॉलम आणि दुसरा कॉलम आणि जात ही व्यवस्थित तुम्हाला निवडून घ्यायची आहे. ही जर तुम्ही व्यवस्थित निवडून घेतला तर बघा ही जात आहे, जात विमुक्त जाती अ हे मी निवडलेले आहे बघा. आणि माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. माझ्या कुटुंबातील एक केवळ एकच महिला या योजनेचा लाभ घेत आहे तर होय म्हणून सिलेक्ट करायचं. आणि माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या शा स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, याच्यावरती पण तुम्हाला होय हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आणि बघा व्यवस्थित चेक करून घ्यायचं, आपली जात निवडायची व्यवस्थित आणि पहिल्या कॉलममध्ये होय, पहिल्या नंबरला जो दिलेला आहे ऑप्शन त्याच्यात होय आणि दुसरा पण होय. त्यानंतर बघा सबमिटवरती क्लिक केल्यानंतर सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला मेसेज येऊन जाईल, स्क्रीनवर दिसेल. तर खऱ्या अर्थाने तुमची या ठिकाणी के वाय सी पूर्ण झालेली आहे असे समजायचं. यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ हा पुढे नियमित चालू राहील.
व्हिडिओ आवडला असेल तर मराठी छाप या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा, कारण या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर या चॅनलला तुम्ही नक्की सपोर्ट करून सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.